माझी लाडकी बहीण योजना या अगोदर जो व्हिडिओ घेतला होता त्याच्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे की फॉर्म ऑफलाईन तुम्हाला कशा प्रकारे भरायचा. दुसरं महत्वाचं, तिथं थोडी चूक झालेली आहे, नारी शक्तीचा प्रकार त्या ठिकाणी कोणता टाकायचा आहे. नारी शक्तीचा प्रकार म्हणजे काय या ठिकाणी कन्फ्यूज आहे. अनेक त्या ठिकाणी केंद्र कुठून फॉर्म भरताय त्याच्यातला संदर्भात हा नारी शक्ती प्रकार आहे. काही सेकंदात आपण घेणार आहोत. तो फॉर्म कसा भरायचा आहे, तुमचा फॉर्म ऑफलाईन आहे, ऑफलाईन कसा फॉर्म भरायचा आहे. याच्यानंतर तुमचा व्हिडिओ जो असणार आहे तो संपूर्ण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा स्टेप बाय स्टेप असणार आहे, संपूर्ण स्क्रीन रेकॉर्डिंग तो यानंतर व्हिडिओ अपलोड केला जाणार आहे, तो पण बघून घ्या. ऑनलाईन तो नसणार आहे, तो अपलोड केला जाणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी जर पाहिलं आता बघा, हे पाहण्या अगोदर जर तुमचे कोणी मित्र असतील, नातेवाईक असतील, त्या ठिकाणी ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, एक्झामची तयारी करणार असेल, पेसामध्ये पेपर असेल, तर आपली त्या ठिकाणी श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे. इथं दिसतंय का मराठीमध्ये श्री अकॅडमी, याची मी लिंक दिलेली डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन डाउनलोड करून घ्या. फक्त 49 रुपयामध्ये संपूर्ण ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक भरती दिलेली आहे, फ्रीमध्ये आहे. बाकी सर्व नोट्स फ्रीमध्ये दिलेल्या आहे. ठीक आहे, तर आता बघूया या ठिकाणी नारी शक्तीचा प्रकार आणि तुमचा फॉर्म जो आहे ऑफलाईन फॉर्म कुठून भरायचा आहे, कुठून फॉर्म भेटणार आहे ते सविस्तर या ठिकाणी पाहूया. बघा, हे जे पाहता तुम्ही नारी शक्तीचा प्रकार, तर यातला प्रकार एक 7-8 प्रकार आहे, त्यातला कुठला प्रकार आहे तर बघून घ्या त्या ठिकाणी एक सेकंद. ठीक आहे, चलो तर पहा, सेम तुमचं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जो अगोदर आपण फॉर्म पाहिला होता त्याच प्रकारचा फॉर्म आहे, सेम फॉर्म भरायचा आहे, काय बदल नाही त्या ठिकाणी. महिलांचं संपूर्ण नाव, तुमचं सध्याचं जे नाव आहे ते पूर्ण नाव, तुमचं स्वतःचं नाव. समजा एक उदाहरण या ठिकाणी आपण घेऊया, नावासंदर्भातलं एक उदाहरण बघा, या ठिकाणी एक नाव घेऊया आपण दुर्गा. ठीक आहे, हे नाव आहे दुर्गा, जे काय असेल ते पुन्हा इथे रवी आणि त्यांचं काय जे आडनाव असेल ते इथं नाव लिहायचं, आडनाव. ठीक आहे, मग इथं तुमचं महिलेचं लग्नापूर्वीचं नाव, तुमचं माहेरचं नाव लिहायचं इथं माहेर, इथं तुमचं सासरचं नाव लिहायचं संपूर्ण जे आहे ते, तुमची जन्मतारीख टाकायची, इथं तुमचा तारीख टाकायची, इथं तुमचा महिना टाकायचा आहे, कुठल्या महिन्यात आहे, आणि इथं तुमचं वर्ष टाकायचंय, कधी जन्म झाला ते वर्ष या ठिकाणी टाकायचं. तुमचा संपूर्ण पत्ता, सध्या कुठं राहताय तुम्ही, सध्या राहण्याचा पत्ता संपूर्ण डिटेल टाकायचा आहे. आता बघा इथं जन्माचं स्थान ठिकाण वेगळे आहे, तुमचं लग्न झालंय याचा अर्थ तुम्ही जर सासरमध्येच तुमचं माहेर सासर एकच असेल तर मग पत्ता एक असेल, परंतु माहेर वेगळा असेल सासर वेगळा असेल तर बघा जन्माचं ठिकाण, तुमचं जन्म ठिकाण कुठं झालंय, तुमचं माहेर जिकडे तिथं जन्माचं जो ठिकाण झालंय तिथं लिहायचं, तो गावाचं नाव जे काय असेल ते. त्याच्यानंतर कुठल्या जिल्ह्यात झाला तो जिल्हा लिहायचा, गाव किंवा शहरात झाला शहर लिहायचंय, ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायत, टिकमार्क करायचे, नगरपंचायत, नगरपालिका जे काय असेल ते, आणि पिनकोड टाकायचा, संपला विषय. आता फॉर्म तुमचा ऑफलाईन भरायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, आधार क्रमांक तुमचा जो आहे तो आधार क्रमांक इथं टाकायचा आहे. तुम्ही त्या ठिकाणी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणारी एखादी योजना आहे, संजय गांधी आहे, निराधार योजना आहे, आता PM किसान योजना, त्याचा लाभ घेत असेल तर हो करायचंय, नसेल घेत तर नाही करायचंय, त्याला हो असं करायचंय. जर घेत असेल तर किती पैसे येतात तुम्हाला? 1200 रुपये येतात संजय गांधी निराधारचे का 2000 रुपये येतात ते इथे लिहायचंय. परंतु त्या ठिकाणी जर तुम्हाला 1500 रुपयापेक्षा जास्त सरकारकडून त्या ठिकाणी अनुदान भेटत असेल किंवा सरकारकडून लाभ भेटत असेल तर या योजनेचा तुम्हाला फायदा होणार नाही. विवाहित स्थिती, तुम्ही विवाहित आहात, घटस्फोटित आहात, विधवा आहात, परित्यक्त आहात किंवा निराधार, एवढं तिथं फक्त टिक मार्क करायचं, बाकी काहीच नाही करायचं. बँकेची संपूर्ण डिटेल टाकायची. बँकेचं बघा कुठली बँक आहे, बँकेचा तपशील इथं, बँकेचं पूर्ण नाव, कोणती जी बँक असेल, तुमचं ज्या बँकेत अकाउंट असेल त्या बँकेचं नाव टाकायचे, मग तुमचं नाव टाकायचं संपूर्ण, मग अकाउंट नंबर टाकायचा बँकेचा आणि मग बँकेचा IFSC code टाकायचा आहे. IFSC code माहित नसेल तर तिथं विचारा, सांगता तुम्हाला. त्याच्यानंतर इथं जर पाहिलं तर इथं महत्वाचं आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, असेल तर हो म्हणायचं, नसेल तर नाही म्हणायचं, पण जोडून घ्या, महत्वाचं आहे. बँक महाराष्ट्र खाता आहे, चालेल का? चालतं सविता, बँक महाराष्ट्रात सुद्धा चालतं, कुठल्याही बँकेचं चालतं, कुठलंही, फक्त आधार लिंक करून घ्या तुमचं आधार कार्ड त्या बँकेला. बघा नारी शक्तीचे प्रकार इथं महत्वाचं दिले. आता अंगणवाडी सेविका हा प्रकार काय आहे, तर तुम्ही तो फॉर्म अंगणवाडी सेविकेला सादर केलाय का? फॉर्म भरलाय, कुठून भरलाय तुम्ही? अंगणवाडी सेविका तिथून भरलाय का? तिथून भरला नसेल तर हरकत नाही. अंगणवाडी मदतनीसाकडून फॉर्म भरलाय का? तुम्ही प्रवेशिकाकडून फॉर्म भरलाय का? तुम्ही ग्रामसेवकाकडून फॉर्म भरलाय का? तुम्ही वार्ड अधिकाऱ्याकडून फॉर्म भरलाय का? तुम्ही सेतू सुविधा केंद्रातून ऑनलाईन फॉर्म भरलाय का? तुम्ही सामान्य महिला स्वतः तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताय का? तर बघा तुम्ही स्वतः फॉर्म भरत असाल ऑनलाईन किंवा ऑफलाईन जे काय असेल, तुम्ही स्वतः जर फॉर्म भरला, स्वतः तुम्ही स्वतः फॉर्म भरत आहात, ठीक आहे. तर हे सामान्य महिला कोणाला करायचं, जर तुम्ही ऑनलाईन स्वतः फॉर्म भरत असाल किंवा गृहिणी करायचं स्वतः जर फॉर्म भरत असाल तरच करायचंय, अन्यथा सेतूतून फॉर्म भरला तर सेतू सुविधा केंद्राला टिक मार्क करायचं इथं 6 नंबरला. वार्ड अधिकारी भरला असेल त्यांना टिक मार्क करायचं, अंगणवाडी सेविकाकडून भरला त्यांना टिक मार्क करायचं. कळतंय का? हे याच्यासाठी दिलेलं आहे इथं. अनेक जण इथं नेमकं करावंच काय कळत नाही, मग सामान्य महिला करतात आणि फॉर्म भरायला सेतू सुविधा केंद्रात जातात. प्रत्येक सेतू सुविधा केंद्राला सरकार एका फॉर्मचे 50 रुपये देणार आहे. किती रुपये देणार आहे? 50 रुपये देणार आहे. सेतू सुविधा तुम्ही फॉर्म भरायला जाता, फुकट फॉर्म भरून घ्या त्यांच्याकडून, कारण सरकार त्यांना 50 रुपये देणार आहे सर्वांना. त्याच्यानंतर इथं जर पाहिलं असेल तुम्ही तर पहा या ठिकाणी तुम्हाला लागणारे जे डॉक्युमेंट आहे ते अपलोड करायचे आहेत. कुठले आधार कार्ड अपलोड करा. इथं तुमचं जन्म प्रमाणपत्र नसेल तर TC सुद्धा चालते. इथं आदिवास नाही TC चालतं. उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर तुमच्याकडे रेशन कार्ड, ज्याला राशन कार्ड रेशन कार्ड म्हणतो, हे चालतं. इथं तुमचं केशरीचं असावं रेशन कार्ड, कुठलं केशरी किंवा मग पिवळं असावं, दोन्हीपैकी एक असेल तरच, उत्पन्न नसेल तरी चालतं. परंतु जर केशरी सुद्धा रेशन कार्ड नाही आणि पिवळं सुद्धा नाही तर मग तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढावं लागतं कंपल्सरी. अर्जदाराचं हमीपत्र जे मी अगोदर घेतलं ते हमीपत्र भरून द्यायचं सर्व, त्याच्याशिवाय 1500 रुपये भेटणार नाही. पासबुकचं पहिलं पेज याची झेरॉक्स इथे जोडायची, अपलोड करायची आणि अर्जदाराचा फोटो घ्यायचा. बस, याच्या व्यतिरिक्त फॉर्म मध्ये जास्त काही नाहीये. ठीक आहे, हा सेम हेच आहे तिथं दिलेलं बघा. इथं तुम्हाला संपूर्ण वाचायचंय आणि इथं तुमचं नाव लिहायचं जे काय असेल ते, इथं तुमची सिग्नेचर करायची, झाली संपला विषय. चला फॉर्म संपूर्ण डिटेल फॉर्म झाला. आता हा अर्जदाराचं हे जे हमीपत्र आहे हे भरायचंय. इथं भरायचं म्हणजे काही लिहायचं का पेनाने काहीच नाही, फक्त इथं टिक मार्क, इथं डब्बे दिले डब्यात टिक मार्क करायचे. तुम्ही एखाद्या कुटुंबाचं आर्थिक वार्षिक उत्पन्न तुम्हाला 1.5 लाख 2.5 लाखापेक्षा जास्त आहे का, नसेल तर टिक मार्क करायचे. ठीक आहे, हे संपूर्ण वाचायचं आणि टिक मार्क करायचं बस. या बाहेरचा फॉर्म मध्ये काही नाही, ऑफलाईन फॉर्म. इथे तुम्हाला पावती भेटणार आहे, कार्यालयीन कामकाजाची पावती दिसते, अर्जाची पावती. इथं तुमची त्या ठिकाणी अर्ज स्वीकारण्याची सही करायची, तुमची सही नाही इथं, तुमची सही करायची नाही, ज्यांनी अर्ज घेतला त्याची सिग्नेचर आहे इथं, कळलंय का? हा इथं बघा 4 नंबरचा मुद्दा कुठे गेलाय तो, एक सेकंद दाखवतो. हा मुद्दा बघा काय इथं, एक सेकंद इथं घेतोय बघा काय, हा अर्जदाराचे हमीपत्र दिसतंय का, एक सेकंद, हमीपत्र दिसतंय का इथं अर्जदाराचं हमीपत्र? ठीक आहे, एक सेकंद बघा या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही अर्जदाराचं हमीपत्र दिसतंय का, या अर्जदाराच्या हमीपत्रावर तुम्हाला हे हमीपत्र तिथं जोडायचं. सेम सेम हमीपत्रामध्ये काय अर्जदाराचं हमीपत्र, काहीच नाही इथं, माहिती वाचायची टिक मार्क करायची, माहिती वाचायची टिक मार्क करायची. ठीक आहे, झालं तुमचं हमीपत्र तिथं. हा फॉर्म जास्त त्या फॉर्मला वेळ लागत नाही. ठीक आहे, आणि इथं पोस्ट पावती घ्यायची, ज्यांच्याकडे फॉर्म भरला असेल तुम्ही त्यांच्याकडे. आता कोणाकडे फॉर्म भरणार आहे तुम्ही बघा, एवढ्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि त्यांच्याकडून ही पोस्ट पावती घ्यायची. कुठे गेलं ते एक सेकंद बघा, एक सेकंद, एक सेकंद. बघा एवढ्याच ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि त्यांच्याकडून पोस्ट पावती घ्यायची. कळलं का? अशा प्रकारे फॉर्म भरायला एकदम साधा सुविधा फॉर्म आहे. आवडलं लेक्चर तर सर्वजण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. थांबतोय आता, यानंतर जो आपलं लेक्चर असणार आहे ते खूप महत्त्वाचं असणार आहे. त्यामध्ये ऑनलाईन फॉर्म तुम्हाला वन बाय वन कशा प्रकारे भरायचा ते घेणार आहे. बँक अकाउंट कुठलंही चालतं, कुठलंही बँक अकाउंट त्या ठिकाणी चालतं, कुठलंही असू दे बँक अकाउंट, काही फरक नाही पडत बँक अकाउंटचा. ठीक आहे.
चलो इथं बघा, हे जे महत्वाचं आहे, आपली बॅच आहे, श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, डाउनलोड करा. तुमचे कोणी मित्र असतील, नातेवाईक, भाऊजी असतील त्यांना डाउनलोड करायला सांगा. महत्वाचं आहे पेसा भरती, आरोग्यसेवक, ग्रामसेवक, इथून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळते. फक्त 49 रुपये फीस ठेवलेली आहे. ओके, चला थांबतो.